आता आपण आहोत लिमये मळा, लिमये चौक ते हेमराज हॉटेल या दरम्यानच्या ठिकाणी. मी 3 दिवसापूर्वी या कचऱ्याचा व्हिडिओ टाकला होता. मी रोज एक नवीन विषयमध्ये आतापर्यंत एवढे मोठमोठे विषय टाकले आणि PWD असो, महानगरपालिका असो, या सर्व अधिकाऱ्यांनी माझे विषय अत्यंत तातडीनं जे जे वर्ष वर्ष 6-6 महिने काम झालं नाही ते काम अवघ्या एक एक दिवसामध्ये केलंय. मी त्यांचं हात जोडून धन्यवाद मानत आलोय, त्यांना रिटर्न करत आलोय. पण या प्रभाग 19 मध्ये हा जो कचरा आहे ही सगळी स्टँडर्ड वस्ती आहे, अत्यंत चांगली दाट वस्ती आहे आणि या ठिकाणी हा कचरा टाकला जातो. किती मोठ्या प्रमाणात कचरा आहे तुम्ही येऊन बघा की हा कचरा उचलण्यासाठी मी प्रयत्न करतोय. गेली 3-4 दिवस झाले मी व्हिडिओ टाकतोय, पण या भागामध्ये जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत हे अत्यंत अत्यंत म्हणजे असे कोणती ताकद त्यांच्याकडे मला माहिती नाही की त्यांची ताकद वेगळी आहे म्हणत ते कुणाचंही काम ऐकत नाही असं स्पष्ट सांगितलं जातं. ही परिस्थिती जी आहे ही घाण काढण्यासाठी मी एवढा प्रयत्न करतोय, पण या भागाचा कोण मुकादम आहे मी 3 दिवस झाले विचारतोय, किमान त्यांची नावं तरी सांगा. तर आज मला समजलेलं आहे की महिला कोणतर आहे की या भागाची स्वच्छता निरीक्षक, त्यांनी म्हणे काम करत नाहीयेत, त्यांची जिद्द त्यांच्याजवळ ठेवावी. आमच्या प्रभाग 19ला कुठेही प्रॉब्लेम होईल, त्या नागरिकांना त्रास होईल, ही त्यांची भूमिका जी आहे ती त्यांनी बंद करावी. आमच्या प्रभागाचं आणि तुमचं काय वाकडं नाहीये, काय नुकसान नाहीये, काय देणं घेणं नाहीये. तर तुम्ही जर तुम्हाला जमत नसेल तर आमच्या भागातनं तुम्ही बदली करून घ्या. माननीय आयुक्त साहेब, एक धडाडीचं नेतृत्व, धडाडीचे हे आम्हाला आयुक्त मिळाले ह्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला. ही सांगलीकर आम्ही जनता भाग्यवान आहोत, पण असल्या आयुक्त साहेबांच्या सुद्धा कारकिर्दीमध्ये जर आमची ह्या भागातल्या लोकांची अवस्था होत असेल तर याला काय म्हणावं. तर आयुक्त साहेब, जर का आज हा कचरा उचलला नाही तर या कचऱ्याचं या रस्त्यावरती ढीग लावून मी पूजन करणार आहे. या कचऱ्याला नारळ फोडणार आहे, एक त्याला देव म्हणून त्या कचऱ्याला इथं मी पोचणार आहे. याची दक्षता या महानगरपालिकेच्या या भागातल्या स्वच्छता निरीक्षण घ्यावी आणि जे कोण या ठिकाणी मुकादम आहेत त्यांनी पण याची दाद घ्यावी, कारण तुम्ही आमच्या या भागाचा ठेका घेतलेला नाही की आम्ही काम करणार नाही असं. माझी पण जिद्द आहे, तुम्ही नाही उचला मी कचरा उचलीन, पण पूजन मात्र मी करणार. कचऱ्याचं पूजन आज करणार आणि मग मी स्वतः कचरा उचलणार. हे तुम्हाला मी शेवटची माझी इंटिमेशन समजा. धन्यवाद.